मित्रांनो, मस्त हिरवगार वातावरण आहे आणि पावसाला पण सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता घेतो समोसा इथे, हा ट्राय करून बघूया. Manmad junction, bye bye. हा फायनली आम्हाला रिक्षा भेटलेली आहे. राहुलला इकडे वरती आहे, मला इथे खाली आहे. मी आलेलो इथं पटापट. हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या let's YouTube चॅनलवरती. I hope तुम्ही सगळे मस्त मिळाल असाल. मित्रांनो, आता आम्ही जातो आहोत औरंगाबादला. दादरवरून ट्रेन आहे आमची 5:30ची, जवळजवळ 5:40चा टाईम आहे इथे. CSTवरून सुटते 5:30ला, दादरचा टाईम आहे 5:40चा. माझ्यासोबत आहे राहुल. राहुल आणि मी दोघे जातोय. ॲक्च्युली मी खरं सोलो जाणार होतो, पण नंतरला बोललो सोबत कोणतरी पाहिजे म्हणून मी राहुलला बोललो आहे. आता आमची ट्रेन येईल थोड्याच वेळात. वाजलेत 5:22 आणि आम्ही रिझर्वेशन केलं आहे. तर इथे तुम्हाला स्क्रीनवर बघायला भेटेल किती रुपये तिकीट आहे ते. तर जाऊयात आपण प्लॅटफॉर्मवर, ठीक आहे. सो फायनली मित्रांनो, आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहे. 5:45ला ट्रेन आली, 5:40चा टाईम होता दादरला. थोडी घाई झाली आमची, आम्हाला आमचा कोच भेटत नव्हता, D9 होता तो, तर तो शोधण्यात जरा टाईम झाला, त्यामुळे आम्हाला ट्रेनचा जो येताना सीन होता तो शूट नाही करता आला. आपण फर्स्ट टाईम जातोय औरंगाबादला, तर तिकडची सीनरी आहे ती आपल्याला बघायला भेटणार आहे. सो व्हिडिओमध्ये काय काय होईल ते तुम्हाला मी आपल्या व्हिडिओद्वारे दाखवणारच आहे. आमचं तिकीट जे होतं ते अजिबात कन्फर्म नव्हतं, वेटिंगवर होतं समथिंग 18 to 19पर्यंत. आणि राहुल आणि मला दोघांना पण विंडो सीट भेटलेलं आहे. राहुल, दोघांना पण आम्हाला वेटिंग तिकीट कन्फर्म होऊन दोघांनाही विंडो सीट भेटलं आहे. मी काही कोच पोझिशन म्हणजे तिकीट बुक करताना अजिबात असा प्रेफरन्स दिला नव्हता विंडो सीटचा, बट लकीली भेटलेली आम्हाला दोघांना सुद्धा. औरंगाबादला पोहोचायचा 1चा टाईम आहे आणि आता टाईम पण दाखवतोय 1:10चा. तर बघूया ट्रेन ही टाईम रिकवर करते की नाही ते, की अजून डिले होते, कारण का या रूटला आपण फर्स्ट टाईम येतोय. या अगोदर मी कधीच इकडे प्रवास नाही केलेला. बघूया. आपण मित्रांनो पोचलो आहे इगतपुरीला. आता 8-9 झालेत आणि ठीक आहे, ट्रेन टाईममध्ये आहे. 8चाच टाईम होता इगतपुरीला पोचायचा, 9 मिनटं लेट आहे. आणि बाहेर कंटिन्यू पाऊस आहे बघा. मी आता तर विंडो पण लावून घेतला आहे, कारण का पाणी इथून येतं आहे, जर भिजायला होतं तर म्हणून विंडो बंद केलेली आहे.
भेळ कोणती मी पहिल्यांदा बघतोय अशी भेळ ट्रेनमध्ये भेटते तर. तुम्ही बघितले काय अगोदर? मित्रांनो 9:30 झालेले आहेत. 9:26ला आम्ही इकडे पोचलो नाशिकला. मी झोपलो होतो थोडा वेळ, त्यामुळे लगेच लक्षात नाही आलं. आता उठलो तर फक्त ट्रेन सुटली होती आणि हे आहे नाशिक. जस्ट 2 मिनटापूर्वी ट्रेन स्टार्ट झालेली आहे. नाशिक आहे आणि इथून अजून आपल्याला औरंगाबाद, सॉरी औरंगाबाद नाही, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर पोहोचायला 1 वाजणार आहे. ट्रेन थोडीशी डिले आहे, पण बघूया आपण टाईममध्ये पोहोचतोय की नाही ते. जवळजवळ 9:30 मला असं वाटतंय पुढे टाईम रिकवर करेल.
पाच मजले माडीला आहे पुण्याच योगदान, नाद दिव्याच्या गाडीला.
10:30 वाजलेत आणि आपण पोचलोय आता मनमाड जंक्शनला.
गरम वडापाव गरम गरम.
मित्रांनो आता घेतोय समोसा इथे, हा ट्राय करून बघूया.
भजिया समोसा
ट्रेन थांबलेली आहे, मनमाड जंक्शन आहे आणि इकडे पाऊस नाही अजिबात.
समोसा वडापाव कितना दूँ? एक दो, एक प्लेट और क्या दूँ?
दोही देते ना बस.
ब्रेड पकौड़ा, भजिया समोसा वडापाव वडापाव
राहुल बसलाय तिथे.
पैसे. भजिया समोसा वडापाव.
Manmad junction, bye bye. Train इथे आली होती 10:30ला, आता वाजलेत 11. जवळजवळ अर्धा तास ट्रेन इथेच थांबली होती. इथे हॉल्ट, मग अशी ते मी समोसा घेत होतो ना तेव्हा ते काका बोलले इथे हॉल्ट फक्त 10 मिनिटाचा आहे, त्यामुळे क्रॉसिंगसाठी थांबली असेल. तर औरंगाबादच्या अगोदर एक स्टेशन आहे लासूर म्हणून. लासूर ह्या दोघांमधलं जे डिस्टन्स आहे ना तिथे कव्हर करणार असं दाखवत आहे. बघूया आता कळेल आपल्याला. दिसतोय तिथे. सो फायनली मित्रांनो आपण पोहोचले आहे छत्रपती संभाजीनगरला म्हणजेच औरंगाबाद. जवळजवळ 1:30 वाजलेत, अर्धा तास ट्रेन पूर्ण लेट होती. समोरच आमची ट्रेन आहे तपोवन एक्सप्रेस 17617. आणि आता आम्ही जातोय जिथे आम्ही हॉटेल बुक केलं आहे तिकडे निघतोय, कारण लेट झालेलं आहे. अंदाजापेक्षा ही ट्रेन जास्तच लेट झाली. आम्हाला वाटलं नाही, आम्हाला वाटलं टाईम रिकवर करत 1पर्यंत तरी पोहोचेल, पण नाही. आता राहुल आणि मी लगेच जातोय. आम्ही जिथे हॉटेल बुक केलं आहे म्हणजे जे हॉस्टेल आहे तिथे ते जायचं आहे, फ्रेश होणार आणि लगेच फिरायला बाहेर जायचं आहे आपल्याला. आणि कोणतं लोकेशन असणार आहे ते तुम्हाला कळेलच. So let's go Rahul.
तो मित्रांनो, हे आहे औरंगाबाद स्टेशन. याच्या बाहेरचा नजारा असा आहे. सगळ्या रिक्षाच असतात उभ्या, म्हणजे तुम्हाला कुठे जायचं असेल तर इथून रिक्षा करून कुठे जाऊ शकता. आता आम्हाला इथे जवळपास जायचं आहे. हॉस्टेलचं अंतर आहे इथून स्टेशनपासून 3 किलोमीटर. तर आम्ही विचार करतोय चालत जाऊ की रिक्षाने जाऊ. तर आम्हाला घाई करायची आहे म्हणून कदाचित रिक्षाने जाऊ. काय रिक्षा?
रिक्षा रिक्षा नाहीतर पुढे जायला उशीर.
रिक्षाने जाऊ, बरोबर. फायनली आम्हाला रिक्षा भेटलेली आहे आणि औरंगाबाद स्टेशनपासून हॉस्टेलचं अंतर हे 3 किलोमीटर आहे. पण त्याचे चार्जेस आहेत, जर प्रायव्हेट रिक्षा करून तुम्ही घेऊन जाताय तर 100 रुपये होतील आणि जर सीटने जात असाल तर 40 रुपये. आता एक्झॅक्ट मला माहीत नाही, पण इथले ते काका, त्या काकांनी जे मला सांगितलं ते तुम्हाला मी सांगतोय. ओके, जर मला नंतर काही म्हणजे चार्जेस कळले तर मी तुम्हाला इथे स्क्रीनवर बघायला भेटतीलच. Okay, let's go. मित्रांनो, आले रूममध्ये आणि आमचा रूम असा काही आहे. हे बघा, असे बेड्स आहेत. राहुलला इकडे वरती आहे, मला इथे खाली आहे आणि इथे आमचं एकमेकांचं कपाट आहे. माझं 5 नंबर आहे, राहुलचा 8 नंबर आहे. आणि बेड आराम करूया. 7 तास पकलो राहुल. म्हणजे अक्षरशः प्रवास करून कंटाळलो, नुसतं बसून बसून कंटाळा आलेला. त्यात ती लहान मुलं होती, त्यांची ती पकपक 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 ऐकून बोर झालो. पण आता जरा आलोय, जरा बरं वाटतंय. तर लगेच आम्ही फ्रेश होतोय. राहुल जातोय पहिला, त्यानंतर मी जाईन आणि मग लगेच निघतो. आणि इकडचं जे आम्ही जिथे राहतोय त्याचं पूर्ण मी टूर करतो, म्हणजे टूर करून देतो तुम्हाला की एक्झॅक्ट तिथे कसं काय काय आहे आणि याची बुकिंग्स वगैरे कुठे काय आहे ते मी दाखवतो तुम्हाला. Okay
A few moments later.
मित्रांनो, इथे कॅफे आहे त्याच हॉस्टेलचं, तिथे आम्ही बसलो नाश्ता करायला. त्याची पण मी टूर एकदम पूर्ण डिटेलमध्ये देतो. आता आमची खूप घाई आहे, त्यामुळे मी एक वरच्यावर तुम्हाला दाखवत आहे. आता नाश्त्यासाठी मागवलं आहे मिसळ ना राहुल?
मिसळ मिसळ.
हां, कारण का आता बाहेर जर गेलो आम्ही हॉटेल शोधायला टाईम जाणार, ते खाणार जर टाईम जाईल, त्यामुळे आम्ही आता जस्ट इथलं कॅफे आहे त्याच्यातून खातो मिसळ आणि मग नंतरला लगेच निघणार आहोत. तर ज्यांनी आम्हाला रिक्षेतून स्टेशनपासून हॉस्टेलपर्यंत सोडलं, जे काका होते त्यांच्यासोबत थोडं बोलणं केलं होतं मी की तुमचे म्हणजे या या ठिकाणी जायचे लोकेशनचे किती पैसे आहेत, तर त्यांनी सांगितलं. तर आता आम्ही त्यांनाच कॉल करतोय आणि सांगतोय की तुम्हीच या आणि आम्हाला घेऊन चला. So let's go. आमची मिसळ आलेली आहे इथं, पटापट खातो निघतो. सो आता आमचा नाश्ता करून झालेला आहे आणि काका इथे आलेले आहेत रिक्षा घेऊन. मागे हा मेन रोड आहे आणि आता आम्ही कोणत्या डायरेक्शनने जाणार आहोत ते काका सांगतीलच आपल्याला. तर बसूया रिक्षामध्ये लवकरात लवकर आणि निघूया. इथे ट्रॅफिक आहे पण काका एक ऑफ रोडिंग आम्हाला करून देत आहेत, एकदम खतरनाक फुल ॲडव्हेंचर.
फुल ॲडव्हेंचर.
पूर्ण पूर्ण हलतोय आम्ही.
खतरनाक ऑफ रोडिंगचं फुल फिलिंग येते. पुणे 235, धुळे वेरूळ लेणी 26. हा ट्रक दिस बघायला भेटतोय ना, त्याच्यामुळे ट्रॅफिक झाली. आणि इथे मेन जंक्शन आहे आणि आपल्याला आता जायचंय राईट साईडलाच, सो त्यामुळे आपल्याला ट्रॅफिक भेटवतील. आता बघा पुढे बघायला तर ट्रॅफिक नाही, या साईडला जाणारी जास्त पब्लिक आहे. ही जागा काका बोलतात की जवळजवळ 7-8 किलोमीटर असं लांब आहे. मिलिटरीची जागा आहे सगळी आणि मिलिटरीच्या जागेच्या बाजूनेच हा रोड गेलाय, तो डायरेक्ट जातोय दौलताबाद किल्ल्याकडे. आणि बघा इकडे आहे पॅन्झर, पण त्याचं वरचं काढलंय बघा. मर संभाजीनगर काय बनास ओ समजो इशारे. मस्त पावसातून भिजले आहेत. बघा, सर्वत्र कॅन्टीन. समोर बघायला तुम्हाला भेटतोय तो आहे दौलताबादचा किल्ला. बघा समोर हे आहे आपण ही आहे मेंढतोप, या किल्ल्यावरची सगळ्यात मोठी आणि मेन शान. समोर बघा भारत माता मंदिर, हा मेन इकडे वरती किल्ला. आणि त्यासाठीच बनवलं होतं की जेणेकरून शत्रूने आतमध्ये एंट्री करता कामा नये. राहुल दमलास ना? आणि या किल्ल्याचा सगळ्यात टॉपचा जो व्ह्यू आहे तो आपण आता बघतोय. जबरदस्त व्ह्यू आहे इथून. जवळजवळ 25 मिनिटं चालत होतो आम्ही कंटिन्यू. त्याच्यानंतर आता मेन रोडला आलोय आम्ही. आलो होतो आता हॉटेलमध्ये आणि मागवलंय चिकन मराठा. आणि हॉटेल आतमधून असं आहे.